वारी केलो नसलो तरी दरवर्षी न चुकता दिंड्यांना पंक्ती देण्यासाठी लोणंदला गेल्या 17 वर्षापासून जातो. आणि मला वाटतं की हाही सोहळा आपण माझ्या उपस्थितीत 18व्या वर्षाचा करतोय. त्याचा एक विशेष आनंद, याचा एक विशेष समाधान फार वेगळा आहे. पंढरपूरचा पालखी सोहळा जर बघितला तर जगाच्या पाठीवर असा कुठलाच सोहळा नाही की ज्याला कोणाला बोलवायची गरज नाही, निमंत्रण द्यायची गरज नाही. नाहीतर अलीकडे राजकारणामध्ये आमची एखादी सभा असली तर गाडी पाटील्याशिवाय माणसं येत नाही आणि गाडी पाटीलावर मागे बसायचे की पुढे बसायचे याच्यासाठी आधी सुरू होते. पण हा जो सोहळा आहे लाखोंचा, तो जगाच्या पाठीवरचा आगळा वेगळा सोहळा आहे. पांडुरंगाच्या संदर्भाने अनेकांनी उल्लेख केला. खरं तर पांडुरंग गरिबापासून श्रीमंताचा देव आहे आणि सगळ्या भक्तांना सारखा आशीर्वाद देणारा कोण असेल तर तो परमात्मा पांडुरंग आहे. साधू महाराजाच्या संदर्भातही अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. मी त्यांच्याकडूनही बऱ्याच गोष्टी शिकलो. मलाही अनेक वेळेस काही कामाच्या निमित्तानं महाराज फोन करत असतात आणि आम्ही साधू महाराज संस्थांचं काही देणं लागते या भावनेनं साधू महाराजांनी सोपवलेलं काम करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. साधू महाराजांच्या दिंडीला आज 50 वर्ष पूर्ण होत आहे, त्याचा मनापासून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चितपणानं आनंद आहे. तसं नंदू शेठ गादीवर पण खूप स्वार्थी आहे. आता ते बोलताना म्हणाले की महाराजाची 75वी दिंडी इथं साजरी होते आणि त्याला मी उपस्थित राहतो. म्हणजे महाराजांचं तर आयुष्य मिळायला पाहिजे, पण त्यांनाही मिळायला पाहिजे. पण त्याच्यासोबत आपल्या सगळ्यांना देखील मागितलं, त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहे. कारण हे असा आनंदाचा सोहळा साजरा करण्याचं भाग्य देखील आपल्याला मिळालं पाहिजे. नंदू शेठने उल्लेख केला की आमचा परिवार सातत्यानं सेवेमध्ये राहतो. नंदू सावकार जे जे सातत्याने सेवेत राहतात त्यांना मागे बघून मागे वळून बघायची गरज कधी पडली नाही, त्याच्यात तुम्ही आहात.
त्याच्यामुळे पांडुरंगाची कृपा अशी आहे, आपण उल्लेख केला की माझा मी जो काही आहे तो पांडुरंगाचा आशीर्वाद, साधू संतांचा आशीर्वाद याच्यामुळेच उभा आहे. एखादी निवडणूक हारली असेल, पण ती निवडणूक का हारली? कारण राम मंदिर बांधलं हे लोक विसरून गेले. मस्जिद बांधायला निघाले की मग आठवण येते. ही आपली परंपरा आहे. त्याच्यामुळे अनेक वर्ष लोकांना मंदिरासाठी संघर्ष करावा लागला आणि प्रत्येकाला असं वाटलं की आता रामाचं मंदिर झालं एवढ्या वर्षाच्या नंतर अयोध्यामध्ये एकही हिंदू मोदीला सोडणार नाही अशा पद्धतीचं वातावरण झालं. आणि हिंदू ते हिंदूच आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरही फार भाष्य करण्याची गरज नाही. मग आपण असं सांगतो की एक विशेष समाज एक लाईन लावून मतदान केलं, मग आपण काय केलं? त्याच्यामुळं मोदीजींना एकतर्फी सत्ता, आम्हाला वाटत होतं की वारकरी संप्रदायातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक भक्त हा मोदी साहेबांचा उल्लेख करत होता, पण एरवी उल्लेख करायचा, निवडणुकीत विसरून जायचं, हे आपलं हिंदुत्व आहे. ते कुठेतरी जागृत झालं पाहिजे याची भावना तुमच्या लक्षात आली पाहिजे. जो तुमच्यासाठी काम करतो त्याच्याकडे तुम्ही बघत नाही. अयोध्या ते झाकी आहे, काशी मथुरा बाकी आहे म्हणणारी माणसं काशीचा जीर्णोद्धार करून अयोध्येचा जीर्णोद्धार केला आणि अशा माणसाला आपण विसरून गेलो, हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुमची जागृती होणं महत्वाचे आहे. या निमित्तानं एकनाथ महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, बनवसकर महाराज असतील, अन्य कोणते संत मंडळी असेल, कीर्तनामधनं काय सांगतात फक्त आपण ऐकतो आणि नंतर विसरून जातो. साप गेल्याच्या नंतर फटीला म्हणून काही फायदा होत नसतो. त्याच्यामुळे मी एखाद्या निवडणुकीत हारलो काय जिंकलो काय त्याचा विषय नाहीये, पण याच्यामुळे जिल्ह्याचं काय नुकसान झालं याचा कोणी विचार करत नाही. असो, त्या सगळ्या गोष्टीवर जाणार नाही. मी पण एक कार्यकर्ता आहे, वारकरी संप्रदायात आहे, बचेंगे तो और भी लढेंगे, याच्यानं काय आमचं काही संपलेलं नाही. पण आपण ज्या भावनेनं करतो ती भावना आपली देखील जागृत असली पाहिजे. भक्तीताईनं भाषण करताना थोडक्यात सगळ्यांनाच रडवलं आणि भावना व्यक्त झाली आणि महाराजांच्या बद्दल, आणि शेवटी मुलगी आहे, मुलीचं प्रेम हे काय असते हे मी सांगण्याची आवश्यकता नाही, पण महाराजामध्ये म्हणूनच सांगतो महाराज, मी हरल्यावर तिचा धीर आहे मला. आणि महाराजांचं ऑपरेशन झाल्याच्या नंतरही महाराजांनी दुसऱ्या वर्षीच वारी केली, त्याच वर्षी वारी केली असा उल्लेख झाला. ही पांडुरंगाची कृपा आहे. आणि महाराज तुमच्या कृपेनं किंवा तुमच्या आशीर्वादानं आम्ही देखील त्याच मार्गावर चालण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करतो. खूप गोष्टी सांगण्यासारख्या त्या सगळ्या खुलामध्ये जाणार नाही, परंतु हे 50 वर्ष साजरं करायचं हे जर मला माहीत असतं तर निश्चित माझे आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन निश्चितपणाने केलं असतं. परंतु यावर्षी आमची संधी हुकली तर 51 वर्ष साजरं करता येते, नाही असं काही नाही. त्या 50 पूर्ण केल्याचा आनंद 51व्या वर्षी आपल्याला निश्चित घेता येईल. पुढच्या वर्षी देखील या ठिकाणी असा कदाचित आणखी आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी साजरा करू. नंदूशेठ म्हणाल्याप्रमाणे महाराजांच्या 75वीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला साजरा करता यावा आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्याला उपस्थित राहता यावं, सगळ्याला, अशा पद्धतीची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मी तुमच्या कुटुंबातलाच आहे, तुमच्या संप्रदायातला आहे, असं असतानाही माझा जो काही मान सन्मान आपण विश्वस्त मंडळांनी केला त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण.